नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून आता एक लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये आज एक मोठं इविक्शन होणार आहे, कारण या आठवड्यामध्ये सर्व तगडे स्पर्धक हे घराबाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झालेले होते. अशातच आता समोर आलेल्या प्रोमोनुसार बिग बॉसच्या घरातील एकूण पाच सदस्यांपैकी तीन सदस्य हे सेफ झालेले आहेत. यामध्ये वर्षा उसगावकर, जान्हवी आणि सूरज हे तिघेही सेफ झालेले आहेत. मात्र अरबाज आणि निक्की हे दोघेही डेंजर झोनमध्ये आहेत. बिग बॉसने या दोघांनाही डेंजर झोनमध्ये ठेवून त्यांची जागा त्यांना दाखवून दिलेली आहे. तर समोर आलेल्या प्रोमोमध्ये निक्की तांबोळी ही अरबाजला मिठी मारून जोरजोरात रडतानाही दिसत आहे आणि निक्कीच्या रडण्यावरून स्पष्ट दिसत आहे की घरातून अरबाज पटेल हा बाहेर पडलेला आहे. मित्रांनो, बिग बॉसने अरबाज पटेलला बाहेर काढलेला आहे आणि त्यामुळेच निक्की तांबोळी ही रडताना दिसत आहे. अरबाज हा घराबाहेर पडलेला आहे अशी माहिती देखील समोर आलेली आहे. तर ज्या अरबाजच्या जोरावर निक्की तांबोळीचा गेम सुरू होता तोच अरबाज आता घराबाहेर गेल्याने निक्कीला एक मोठा धक्का बसलेला आहे. निक्कीचा एक मोठा सपोर्ट गेल्यामुळे आता तरी तिला तिची जागा कळेल का, का ती अभिजितला आता तिचा सपोर्ट बनवेल, हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे.